तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
त्या अपघात झालेल्या तरुण युवकाच्या मदतीला शिवसेना नेते राजाभाऊ खरे आले धावून. वडिलांचे छत्र हरपलेले, आई दिव्यांग अशी परिस्थितीची माहिती मिळताच राजाभाऊ खरे यांनी केली तात्काळ आर्थिक मदत. मोहोळ तालुक्यासह जिल्ह्यामध्ये एकच नावाची खुमासदार चर्चा होताना दिसून येते. मोहोळ तालुक्यात मागेल त्याला पाणी, मागेल त्याला रस्ता देत असतानाच काही गोरगरीब कुटुंबाच्या अडीअडचणी जाणून घेत मदतीला धावून जाणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे निकटवर्तीय व मोहोळ तालुक्याचे विधानसभेचे संभाव्य उमेदवार राजाभाऊ खरे यांच्या नावाची तालुक्यातील गोरगरीब जनतेच्या हाकेला ओ देत तांबोळी या गावातील नितीन गायकवाड या युवकाचा अपघात झालेल्या कुटुंबाला आपल्या स्वखर्चातून रोख 50,000 रुपयांची मदत करण्यात आली. नेतृत्व आणि दातृत्व असलेल्या अशा नेत्यांकडे जनता पाठीमागे राहत असल्याचे चित्र तालुक्यात तरी दिसून येत आहे. अशा एक ना अनेक गरजू कुटुंबाच्या मदतीला राजाभाऊ खरे हे धावून आल्याचे अनेक माध्यमातून समोर आले आहे. गायकवाड कुटुंबातील या युवकाचा अपघात झाला असता एका पायाचे ऑपरेशन झाले. मुळातच घरात 18 विश्व दारिद्र्य, घरात आईला बोलता येत नाही, तर वडिलांचे काही वर्षांपूर्वी छत्र हरवले. असे असताना अपघातात पायामध्ये रॉड असल्याच्या कारणाने कुठल्याही पद्धतीचं उपजीविका भागवण्यासाठी आर्थिक कमाईचे साधन नसल्याने स्वतःच कामे करत असल्याचे दिसून आले. या सर्व गोष्टींची माहिती उद्योजक राजाभाऊ खरे यांना मिळताच तात्काळ त्यांनी त्या कुटुंबाच्या घरी जाऊन रोख 50,000 रुपयांची आर्थिक मदत देत एक प्रकारे या कुटुंबाला मोठा धीर देण्याचा प्रयत्न केला. यामुळेच गायकवाड कुटुंबांनी देखील उद्योजक राजाभाऊ खरे यांचे अंतःकरणातून आभार मानले.
काय नाव आपलं?
नितीन लक्ष्मण गायकवाड, राहणार तांबोळे.
बरं बरं. काय झालं म्हणजे काय घटना काय घडली? तुमचे हातापायाला होती दिसतंय.
फ्रॅक्चर.
फ्रॅक्चर.
आम्ही कामाला मुरघासाला जातो, शिंगोलीला कामासाठी चाललो होतो, पाठीमागून कार गाडीने उडवली.
कधी झाले? कधी झाले घटना?
29/11.
बरं, एक होतं का?
नाही, कोण आलं नव्हतं. राजाभाऊ खरे येऊन भेटून गेले. आणि त्यांना अक्षरशः येण्यासाठी रस्ता सुद्धा नाही गाडीला, रस्ता खूप खराब आहे. ते येऊन इथं येऊन मदत करून गेले दवाखान्यासाठी सोलापूरला.
कुठं चालू आहे उपचार सोलापूर? कोणत्या हॉस्पिटलमध्ये?
मनमन राऊत चालू आहे.
हॉस्पिटलमध्ये.
हा, हॉस्पिटल.
काय पायात काय रॉड आहे का?
पायात खाली रोड आहे, तिथं हातात आहे, कोपरा फ्रॅक्चर आहे.
तुमचा संपर्क होऊन पहिल्यांदा तुमच्या मोहोळ तालुक्यातून पहिल्यांदाच असा व्यक्ती आला की तुम्हाला ती मदत केली त्यांनी.
हा, राजाभाऊ खरे पहिल्यांदा येऊन, हा तो देव माणूस आहे, दवाखान्यासाठी येऊन पैसे देऊन गेले.
काय नाव आपलं?
माझं नाव राहुल दत्तात्रय फाटे, राहणार तांबोळे.
बरं बरं. नेमकं काय घडलं होतं त्यांच्यासोबत?
ही माझा भाचा आहे. यांची आई माझी चुलत बहीण आहे आणि त्यांना बोलता येत नाही.
बर बर बर.
हां, आणि हे म्हणजे एवढी काय परिस्थिती नाही की 1.5 एकर शेती आहे आणि हे काम करून आपलं कुटुंब निभावते, म्हणजे ह्यांच्यावरच आहे म्हणायचं सगळं.
बर.
आणि हे मुरघासाठी, जनावराला खायला मुरघास लागतो, त्यासाठी ते कामाला जात होते, म्हणजे मुरघास करण्यासाठी शिंगोली या गावी. मग मागून एक कार आली, ही गाडीवर होते, कार येऊन ह्यांना उडवलं.
बर.
मग तिथं कोण नव्हते, दोघं जण होते. त्यात त्यांचा दुसऱ्या भावाचा बी एक म्हणजे थोडं नॉर्मल लागलं त्यांना, आणि ह्याचा एक पायात गोट्यामध्ये क्रॅक आहे, इथं हातात बी क्रॅक गेलेला आहे आणि इथं फ्रॅक्चर आहे थोडं. मग त्यांनी उडवून त्यांना मग आम्हाला ती गाडी मोहरं कामतीच्या मोहरं आम्ही हॉस्पिटल जाताना दिसली गाडी. त्यांचं गाडीचं टायर फुटलं होतं, ती टायर बदलण्यासाठी थांबले होते. मग आम्ही तिथं थांबून त्यांना विचारलं, बाबा काय ओळख तुम्ही थांबायचं काम आहे का नाही, पेशंट आहे का, लागलंय का, काय झालंय बाबा. पण त्यात लेडीज असल्यामुळं आम्ही त्यांना तरी पण त्यांना घेऊन आलो पोलीस स्टेशनला, कामती पोलीस स्टेशनला. त्यांनी म्हणले की बाबा ती आमचे कागदपत्र ही आहेत क्लिअर, तुम्हाला काय करायचं केस करा, काय करा. मग तिथले डिपार्टमेंटचे म्हणले मिटवून घ्या, काय करा, दवाखान्याचा खर्च द्या. मग त्यांनी आले, चला म्हणले दवाखान्याचा खर्च देतो. मग ते त्यांच्यापाशी जायला आमच्या संग कोण माणूस नव्हतं, कारण आम्ही दवाखान्यात तिथवर गेल्यामुळं ह्याला घेऊन जाणं गरजेचं होतं आम्हाला आधी. मग ते आले म्हणले चला आम्ही तिथे येतो हॉस्पिटलला, पण ते आले नाही तिथे.
बर. दिलं नाही काय दिलं नाही.
हां, काय त्यांनी म्हणले दिलेच नाही त्यांनी, काही केली नाही.
मग मदत पण काय केली? बरं बरं. त्यानंतर ना काय कुणी मदत केली वगैरे काय असं काय?
आत्ता परवा खैरे साहेब येऊन गेले, म्हणजे खैरे साहेब येऊन गेले.
बर. खरे. बर बर.
म्हणजे आमच्या भावाचा आणि त्यांचा कॉन्टॅक्ट झाला बहुतेक.
बर बर बर.
हां हां, त्यांनी आणि इथं येण्यासाठी असा रस्ता आहे आमच्या भागात की गुडघाभर खड्डे आहेत, रस्ता सुद्धा नीट नाही.
मग त्यांनी डायरेक्ट आले घरापाशी आले डायरेक्ट. बर. रस्ता सुद्धा नीट आहे.
त्या परिस्थितीत त्यांनी इथं घरी येऊन भेट घेऊन काय झालंय कसं झालंय असे विचारून फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मदत केली आहे. आणि तालुक्यात असा कुठलाच नेता बाबा काय आला नाही, कोणीही आलं नाही की बाबा काय झालंय कसं झालंय काय विचारण्यास.
म्हणजे एवढे या राजकीय नेते वगैरे एवढे असून सुद्धा कोणी मदत केली नाही.
हा, कोण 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 आलं नाही.
दवाखान्यात सुद्धा कोणी काय केलं नाही.
हा, कोण कोण नाही.